फॉरेन्सिक टीमकडून शिवशाही बसची आता तपासणी केली जाणार आहे. तपासणीसाठी शिवशाही बस स्वारगेट स्थानकातून आता हलवण्यात आली आहे. स्वारगेट बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाला होता आणि याच आता शिवशाही बसची तपासणी होणार अशी माहिती सध्या हाती येते आहे.
पुण्यातल्या गजबजलेल्या स्वारगेट बस डेपोत मंगळवारी पहाटे बलात्काराची घटना घडली. याच स्वारगेट बस स्थानकामध्ये उभी असलेली एक शिवशाही बस, त्या बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर एका नराधमानं पहाटे साडेपाच वाजता अत्याचार केला. या सगळ्या गजबजलेल्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर सगळीकडून संतापाची प्रतिक्रिया समोर आल्याचं आपण पाहिलं. ती बस काल या ठिकाणी उभी होती जिथे आपण ही मोकळी जागा पाहतोय. त्या बसला सुरक्षा म्हणून दोन्ही बाजूला पोलिसांच्या मोठ्या व्हॅन या ठिकाणी आणण्यात आलेल्या होत्या. मात्र आता ही जी मोकळी जागा दिसते इथून ती बस हलवण्यात आलेली आहे आणि ही बस फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आलेली आहे. ज्या बसमध्ये ही अत्याचाराची घटना घडली या बसमध्ये त्या आरोपीच्या हाताचे ठसे, काही पुरावे सापडतात का अशा पद्धतीची आणि एकूणच सगळी जी तपासणी आहे ती फॉरेन्सिक कडून केली जाईल. त्याचा काय नेमका अहवाल येतोय हे पाहिलं जाईल. आरोपीला अटक करण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. त्या सगळ्या संबंधानं वेगवेगळे धागेदोरे आणि पुरावे गोळा करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
आणि याच आत्ताच्या प्रकरणातली महत्त्वाची अपडेट, शिवशाही बस चालकानं गाडीचा दरवाजा लॉक केलेला होता, मात्र एअर प्रेशर कमी झाल्यानं दरवाजा ऑटोमॅटिक अनलॉक झाला. शिवशाही बसमधील एअर प्रेशर उतरल्यानं गाडीचा दरवाजा उघडतो. शिवशाही बस चालकानं खात्याअंतर्गत चौकशीत ही माहिती दिली आहे. तर स्वारगेट बस स्थानकातील अत्याचार प्रकरणातली ही अपडेट सध्या आपण बघू शकतोय. शिवशाही बसमधील एअर प्रेशर उतरल्यानं गाडीचा खरं तर दरवाजा उघडतो. शिवशाही बस चालकानं खात्याअंतर्गत चौकशीतून ही माहिती सध्या दिलेली आहे.